दहशतवादी harvinder sandhu उर्फ रिंदा मरण पावल्याची अफवा पसरल्याने नांदेडमधील व्यापारी आणि उद्योजक काही काळ निर्धास्त होते. मात्र अलीकडे गुरुद्वारा परिसरात झालेला गोळीबार आणि खुनाच्या घटनेमुळे रिंदाच्या टोळीचा धाक पुन्हा वाढला आहे. त्यामुळे संपूर्ण व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कुख्यात रिंदा हा अनेक राज्याच्या पोलिसांना हवा असलेला मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल आहे. सुरक्षा यंत्रणाच्या माहितीनुसार तो पाकिस्तानात लपून बसला असण्याची शक्यता आहे. मात्र तिथूनही तो नांदेडमधील उद्योजक आणि व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करत आहे. यावरून त्याची दहशत किती मोठी आहे हे स्पष्ट होते. याच कारणामुळे एन I A, I B आणि सी बी आय या सुरक्षा यंत्रणा नांदेड पोलिसांच्या सातत्याने संपर्कात असतात. बिल्डर संजय बियाणी खून प्रकरणात रिंदा टोळीचा सहभाग उघड झाला होता. त्यानंतर नांदेड पोलिसांनी रिंदाच्या साथीदारांना शोधण्यासाठी दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशसह अनेक राज्य पालथी घातली. त्याच दरम्यान रिंदाच्या अन्नातून विषबाधेने मृत्यू झाल्याची अफवा पसरण्यात आली. हा अफवेचा उद्देश त्या टोळीला बेसावध ठेवण्याचा होता. मात्र ही युक्ती अपयशी ठरली. रिंदाच्या टोळीने काही दिवसांपूर्वी नांदेडच्या गुरुद्वारा भागात भर दिवसा गोळीबार केला. त्यांच्या निशाण्यावर भावाच्या खुनातील पॅरोलवर सुटलेला आरोपी होता, जो या हल्ल्यातून बचावला. मात्र त्याचा साथीदार गोळीबारात ठार झाला. त्यामुळे रिंदा टोळी परत हल्ला करण्याच्या तयारीत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. रिंदा टोळीची कार्यपद्धती ठरलेली आहे. प्रथम भर दिवसा गोळीबार करून दहशत माजवायची आणि त्यानंतर व्यापारी उद्योजकांकडून वर्षभर खंडणी वसूल करायची. या भीतीमुळे अनेक व्यापारी आणि उद्योजक नांदेड सोडण्याच्या तयारीत आहेत. रिंदाच्या नावाने खंडणी उकळली जात आहे. मात्र हे कॉल प्रत्यक्ष रिंदाच करतोय की त्याच्या नावाचा गैरवापर केला जातो त्याबद्दल संभ्रम आहे. यामुळे व्यापारी आणि पोलीस दोघेही संभ्रमात आहेत. या दहशतीमुळे अनेक उद्योजकांनी आपला व्यवसाय पुण्यासारख्या ठिकाणी स्थलांतरित केला आहे. रिंदाच्या टोळीचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असताना नांदेड पोलीस दलात अंतर्गत संघर्ष सुरू असल्याचं दिसत आहे. अवैध धंदे बंद करण्याचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर काही अधिकाऱ्यांमध्ये संघर्ष निर्माण झाला. विशेष म्हणजे सहा वर्षांपूर्वी एका पोलीस जमादाराचा भरदिवसा खून झाला होता. मात्र आजतागत आरोपी सापडलेला नाही. त्यामुळे नांदेड पोलिसांचा तपास यंत्रणेला त्रुटी अधोरेखित होत आहे. रिंदा टोळीचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांना अधिक ठोस आणि कठोर पावले उचलावी लागणार आहेत. व्यापारी आणि उद्योजकांना संरक्षण देण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी एकत्र येऊन काम करणं आवश्यक आहे. अन्यथा नांदेडमध्ये खंडणीसाठी होणारे गुन्हे आणखी वाढण्याची भीती आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा satte pe satta. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.